nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पंजाब नॅशनल बँकेचे सिनियर मॅनेजर शंतनू राऊत यांच्यावरील चाकू हल्ल्याचे समर्थन करता येणार नाही, परंतु बँक अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांसोबत होत असलेली गैरवर्तणूक शेतकऱ्यांच्या संतापाच्या उद्रेकाला कारणीभूत ठरत असून अशा घटनांची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राज्य शासनाने या बाबीची गंभीरतेने दखल घेऊन बँक अधिकाऱ्यांना समज द्यावी अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. तालुक्यातील जळका भडंग येथील शेतकरी किरण रवींद्र गायगोळ हे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदुरा रोडवरील पंजाब नॅशनल बँक येथे शेतकरी बचत गटाचे पैसे काढण्यासाठी गेले होते. यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यावरून त्यांचा सिनियर मॅनेजर शंतनू अशोकराव राऊत यांच्यासोबत वाद झाला. या वादाचा परिणाम दुपारी सव्वा चार वाजेच्या सुमारास किरण गायगोळ याने परत बँकेत येऊन मॅनेजर शंतनू राऊत यांच्या पोटात चाकू भोसकला. यामध्ये शंतनू राऊत यांनी गंभीर जखमी झाले. तर यावेळी आवराआवर करण्यासाठी आलेले शाखा व्यवस्थापक अरविंद निंबाळकर यांच्या हातालाही चाकू लागल्याने गंभीर इजा झाली. या प्रकरणी अरविंद निंबाळकर यांनी शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून किरण गायगोळ यांच्याविरुद्ध भादवी कलम तीनशे सात, तीनशे त्रेपन्न, तीनशे तेहतीस नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. दरम्यान चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शहर पोलीस स्टेशनला भेट देऊन ठाणेदार प्रवीण नाचनकर यांच्याशी चर्चा केली आणि सदर घटनेसंदर्भात माहिती घेतली. तसेच आरोपी सुद्धा भेट घेतली. त्यानंतर वरील प्रतिक्रिया व्यक्त केली. पंजाब नॅशनल बँकेचे शंतनू राऊत यांच्याकडून शेतकऱ्यांना नेहमीच त्रास देण्यात येतो. याबाबत अनेक तक्रारी झाल्या आहेत. यामधून शेतकरी किरण गायगोळ यांच्या हातातून रागाच्या भरात वरील घटना घडली. सध्या शेतमालाला भाव नसल्याने शेतकरी कमालीचा आर्थिक अडचणीत आला आहे. अशातच त्यांची जर अडवणूक होत असेल तर वरीलप्रमाणे संतापाचा उद्रेक होणे साहजिकच आहे. त्यामुळे अशा घटनांची राज्य शासनाने वेळीच दखल घ्यावी असेही रविकांत तुपकर म्हणाले.
दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारचे सुमारास पंजाब नॅशनल बँकेचा ग्राहक किरण रवींद्र गायगोळ हा बँकेच्या व्यवहाराच्या निमित्ताने सदर बँकेत गेलेला होता. बँकेच्या व्यवहारावरून त्याचा सदर बँकेचे सिनियर मॅनेजर शंतनू अशोक राऊत यांच्यासोबत काहीतरी वादविवाद झाला. त्या वादातूनच किरण रवींद्र गायगोळ याने चाकूने सिनियर मॅनेजर शंतनू अशोक राऊत यांच्यावर हल्ला केला आणि सदर हल्ला करीत असताना सदर बँकेचे मॅनेजर अरविंद श्रीराम निंबाळकर यांनी आरोपी किरण रवींद्र गायगोळ याचे हमल्यापासून सिनियर मॅनेजर शंतनू अशोक राऊत यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, तरीही शंतनू अशोक राऊत हे सदर हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेले आहे. सदर घटनेसंबंधाने पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे तेहतीस, तीनशे सात अन्वये भादवी अन्वये नोंद केलेला आहे व यातील आरोपी किरण रवींद्र गायगोळ याला कालच सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
नाही, असं आहे की खामगावची जी पंजाब नॅशनल बँक आहे, या बँकेच्या मॅनेजरबद्दल या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या आणि सामान्य माणसाच्या प्रचंड तक्रारी आहेत. जे किरण गायगोळ नावाचे शेतकरी आहेत, त्यांचा एक शेतकरी बचत गट आहे. ते जे उपक्रम राबवतात त्यातून जो पैसा आला तो बँकेमध्ये टाकलेला होता आणि तो पैसा त्यांना पाहिजे होता, परंतु आम्हाला हेच कागद लागतील तेच कागद लागतील असं म्हणून त्या शेतकऱ्याला परेशान करण्याचं काम या बँक मॅनेजरनी केलं. आणि पहिले शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी उद्विग्न झालेले आहेत आणि रागाच्या भरात त्यांनी हे कृत्य केलं. त्या कृत्याचं मी समर्थन करणार नाही, पण त्यांनी हे का केलं, ही वेळ त्या शेतकऱ्यावर का आली, याचा विचार सरकारनं करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, एक तर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुष्काळाची परिस्थिती आहे. गावगाड्यातला शेतकरी आणि शेतमजूर हा आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काही बँकांचे मस्तवाल अधिकारी हे त्रास देतात आणि त्याच्यातून ह्या सगळ्या अशा घटना घडत असतात. माझं सरकारला स्पष्ट सांगणं आहे, या सगळ्या बँकरची मिटिंग घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांनी या सगळ्या बँकरची मिटिंग घ्यावी आणि या सगळ्या मॅनेजर लोकांना तंब्या द्याव्या की शेतकऱ्यांशी नीट वागा, चांगलं वागा आणि एका कामासाठी चार चार वेळा शेतकऱ्यांना बोलू नका, अशा पद्धतीचे त्यांनी निर्देश दिले पाहिजे. अन्यथा जर का मॅनेजर लोक असेच वागले तर अशा घटनांची पुनरावृत्तीसुद्धा महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे बँक मॅनेजरनी शेतकऱ्यांशी वागताना नीट वागावं असा आमचा सल्ला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.